अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थ. स्वामी तुमच्या सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो एवढीच स्वामींच्या चरणी मनापासून प्रार्थना. स्वामी म्हणतात, शांत राहा आणि फक्त एक वेळा ऐका, तुमची इच्छा पूर्ण होईल. फक्त प्रयत्न करा आणि तुमच्यासाठी एक चमत्कार घडेल. उद्याचा दिवस तुम्ही कधीही विसरू शकणार नाही, कारण उद्याचा दिवस तुमच्यासाठी चमत्काराने भरलेला असेल. उद्या तोच दिवस आहे, त्या दिवशी तुम्ही मनात ठरवलेल्या सर्व गोष्टी तुम्ही करू शकता. तुमची इच्छा पूर्ण होईल. हा संदेश शेवटपर्यंत न वगळता ऐका. जर हा तुम्ही स्वामी भक्त असेल तर आत्ताच आपला हा भक्तिमय संदेश लाईक करा. तुमचे देवावर विश्वास असल्यास होय देवा महान आहेत असे कमेंटमध्ये टाईप करा. भाग्यवंत ठराल. देव तुमच्याशी थेट बोलत आहेत. देवाच्या आवाजाने तुमचे हृदय उघडा. देव तुम्हाला काय म्हणत आहेत ते शांतपणे ऐका. देवाला तुमच्या हृदयात प्रवेश करू द्या. एक दैवी संदेश आहे जो खास तुमच्यासाठी आहे. तुम्ही आता देवाचे प्रिय झाला आहात. तुम्हाला कोणालाही घाबरण्याचे कारण नाही. फक्त स्वतःच्या कर्माला घाबरून राहा, कारण देव तुमच्या हृदयात आहे आणि देव सर्व पाहतो. देव दांभिक कृती करणारा कधीही माफ करत नाही, हे लक्षात ठेवा. चुकीचे काम करणाऱ्याला स्वामींच्या क्रोधात सामोरे जावे लागते, हे ध्यानात ठेवा. तुमच्याकडून काही चुका झाल्यास कमेंटमध्ये लिहा. पुढील 4 मिनिटे तुमच्यासाठी महत्त्वाची ठरणार आहेत, कारण पुढील 4 मिनिटात तुमचा आत्मबदल घडणार आहे. तुमचा आत्मपवित्र आणि शांत होणार आहे. वगळण्याचा प्रयत्न करू नका, कारण हा संदेश एक खास उद्देशासाठी तुमच्यासमोर आज आला आहे. या क्षणाला आलिंगन द्या.
शब्दाला तुमच्या हृदयात स्पर्श करू द्या. फार असल्यास होय स्वीकार आहे असे टाईप करा आणि हा संदेश तुमच्या प्रियजनांना नक्की शेअर करा. तुमच्या एका शेअरने कुणाच्या तरी हरलेले मन जागृत होईल, कोणी भक्ती मार्गाला लागेल. तुम्हा सर्वांना म्हणत आहे, माझे तुमच्यावर खूप प्रेम आहे. तुम्ही सर्व माझी खूप प्रेमळ आणि प्रिय मुलं आहात. मला समजते आहे तुम्ही मानव आहात आणि काही वेळा गोष्टी तुमच्या नियंत्रणाबाहेर होतात आणि समस्या तुम्हाला असहनीय वाटतात. तुमची इच्छा पूर्ण होत नाही, तुमच्या मनासारखे होत नाही आणि मग त्या तुमचा माझ्यावरचा विश्वास कमी होतो. माझ्या सामर्थ्यावर तुम्हाला शंका येते. माझी अपेक्षा नाही, मी तुझ्यासाठी तेच ते जे तुझ्यासाठी चांगले असेल आणि जे दुःख तुला सहन करावे लागतं आहे तेही तुझ्या भल्यासाठीच आहे. आणि मनुष्य शनिवार दुःख कोणाला सहन नाही करावा लागला, श्रीराम आणि कृष्ण नाही. दुःख सहन करावे लागेल हे लक्षात ठेव. दुःखातच माणसाची खरी परीक्षा होते. मनुष्य हे पृथ्वीवरती काही दिवसांसाठीच आहे. तुझी अपेक्षा करत आहेस त्याचे काहीही मोल नाही. माझ्याकडे तुझ्यासाठी खूप मोठी योजना आहे. तू या छोट्या मोठ्या गोष्टींकडे पण बंद कर. मी तुझ्या जन्माचे सार्थक करणार आहे. देव जाणतो तुम्ही थकले आहात. तुमच्यासाठी हे अवघड आहे हे देवाला माहीत आहे. परंतु तुम्हाला हे माहीत असले पाहिजे की देव तुम्हाला कधीही अशा परिस्थितीत ठेवणार नाही ज्याला तुम्ही हाताळू शकत नाही. देव तुमच्या सर्व प्रार्थना ऐकतो आणि हे वाचणाऱ्यांना कळते. देव तुमच्यावर प्रेम करतो आणि तुमच्यासाठी हे अविश्वसनीय भविष्य नियोजित आहे. देवाचे अखंड प्रेम आणि शांती आज आणि दररोज तुम्हाला आशीर्वादित करते. तुमच्या जीवनावरील देवाच्या चांगुलपणाबद्दल आणि कृपेबद्दल तुमचे ज्ञान जितके जास्त असेल तितके वादळात तुम्ही त्याची स्तुती कराल. देव म्हणतो, या आठवड्यात तुम्ही गोष्टी कशा हाताळल्या याबद्दल मला खूप आनंद झाला आहे. तुला वेदना झाल्या पण माझ्यावर विश्वास ठेवला. विजय तुझाच होणार.
देव दर सेकंदाला रूप बदलतो. धन्य तो माणूस जो त्याला त्याच्या सर्व वेशात ओळखू शकतो. एका क्षणी तो ताज्या पाण्याचा पेला आहे, दुसऱ्या क्षणी तो ताज्याचा आहे. देव म्हणतो, मी प्रत्येक रूपात चराचरात व्यापून आहे. तुमच्यासाठी परिवर्तन येत आहे. मी तुमच्यासाठी असे दरवाजे उघडेन कोणीही बंद करू शकणार नाही, जिथे मी तुम्हाला तुमच्या नशिबात आणत आहे. नियोजले आहे की तुम्ही कोणत्या परिस्थितीतून जात आहात. प्रत्येक वेळी तुमच्यासोबत राहीन. हाच तुला माझा आशीर्वाद. जीवनाची चांदणी लक्षात ठेवा. हा संदेश शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.